श्री स्वामी समर्थ. पाच जुलैला म्हणजे येत्या शुक्रवारी महिलांनो आहे jeshtha amavasya आणि ज्येष्ठ अमावास्येच्या दुसऱ्या दिवसापासून आषाढ महिना सुरू होत असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे jeshtha amavasya अतिशय महत्त्वाची आहे. तर या अमावास्येला आपल्याला काय काय करायचं आहे, कारण ही amavasya पितरांना समर्पित आहे. आणि मी नेहमी सांगते की तुम्ही किती पण देवपूजा करा आणि तुम्ही जर पितरांची seva करत नसाल तर देवपूजेचं काहीही फळ मिळत नाही. पित्र जर नाराज असतील तर आपल्याला काहीही मिळत नाही. आपल्या आयुष्यामध्ये फक्त अडचणी, संकटे येतात. म्हणून लक्षात ठेवा की अमुक एक दिवस पितरांना समर्पित असतो, त्या दिवशी आपण पितरांसाठी काही गोष्टी केल्याच पाहिजे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. पाच जुलैला आहे jeshtha amavasya आणि बघा amavasya प्रारंभ हा पाच जुलैला शुक्रवारी पहाटे चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होतोय आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा जुलैला शनिवारी amavasya समाप्ती ही पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होणार आहे. तर आपल्याला amavasya ही पाच जुलैला साजरी करायची आहे. आणि ही बघा या दिवशी आपल्याला काय काय करायचे आहे, कशी साजरी करायची आहे ही amavasya, कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. नक्की अगदी व्यवस्थित ऐका आणि जमतील तेवढ्या गोष्टी करा. बघा प्रत्येक अमावास्येला विशेष महत्त्व आहे की त्या त्या दिवशी या गोष्टी केल्याच पाहिजे. त्याप्रमाणे ही ज्येष्ठ महिन्यातील amavasya जी आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. हा दिवस पूजेसाठी, पितरांसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच म्हणजे पाच जुलैनंतर सहा जुलैपासून आषाढ महिना आहे तर तो सुरू होतो. तर त्यामुळे आपल्याला या अमावास्येला पाच तारखेला शुक्रवारी पितरांची पूजा करण्यासाठी हा अमावास्येचा दिवस जो आहे तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. वाया न जाऊ देता जमेल तेवढ्या गोष्टी करा. मी सगळं सांगते, पण या दिवशी सगळ्यात पहिले करायचं काय आहे तर बघा सकाळी उठल्यानंतर वगैरे आपल्या या दिवशी देवपूजा करायची आहे, घर स्वच्छ करायचं आहे, जळमटं काढायची आहेत, हे प्रत्येक अमावास्येला करायचं आहे. आता बघा ज्येष्ठ अमावास्येला तुम्हाला सकाळी आंघोळ वगैरे करून झाल्यानंतर तुम्ही देवपूजा करा, देवघर स्वच्छ करा आणि जवळपास जिथे कुठे मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. यासोबतच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची तुम्हाला पूजाही करायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, चंदन, फुले अर्पण करून दिवा, अगरबत्ती लावून तुम्हाला पूजा करायची आहे. यासोबतच विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू चालिसा या गोष्टी तुम्हाला यूट्यूबवर ऐकलं तरी चालेल. तुम्हाला वाचायला वेळ नाही तर तुम्ही यूट्यूबवर लावा आणि सकाळी तुम्ही देवपूजा झाल्यानंतर लावून द्या.
मग तुम्ही तुमची कामं करा, जेणेकरून घरच्यांच्या या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या कानावर पडतील. भगवान विष्णूची या दिवशी मनोभावे सेवा करायची आहे. त्याच्यानंतरच या दिवशी असं म्हटलं जातं की नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे, पण प्रत्येकाला ते शक्य नाही. तुमच्या जवळपास कुठे नदी असेल तिथे नक्की जाऊन तुम्ही दर्शन घ्या. पितरांना तिथे नमस्कार करा. तिथे जाऊन दक्षिण दिशेला उभं राहून तुम्ही पितरांसाठी पाणी अर्घ देऊन तुम्ही नमस्कार करा. तुमच्या जवळपास नदी नाही तर तुम्ही घरीच राहून सूर्याला अर्घ द्या. त्याच्यानंतर बघा, या दिवशी तुम्हाला चंद्राची सुद्धा संध्याकाळी पूजा करायची आहे. यामुळे तुमच्या आयुष्यातले संकट, अडीअडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. माणूस म्हटलं की त्यांच्या आयुष्यात दुःख अडचणी येतातच, पण समजा त्याचा रोजचा दिवस जर तुमच्या दुःखामध्ये, अडचणींमुळे, संकटांनी जात असेल तर मग आपल्याला ते आयुष्य नको नकोसं होतं. म्हणून आपल्या यशामध्ये कमी दुःख संकट यावी यासाठी आपल्याला अशा काही खास उपाय पूजा करायची असते, जेणेकरून दुःख संकट जरी आलं तरी ते आपण चुटकीसारखं पळवून लावतो, आपल्याला मार्ग मिळतो. तर बघा, ही amavasya मुख्यतः आपल्याला दान करायचं आहे. दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर खुश होतात. त्यामुळे दान आणि स्नानाला जास्त महत्त्व आहे. स्नान करताना जसं की मी सांगितलंय, आपल्याला नदीमध्ये जाऊन आंघोळ करणं शक्य नाही, तर आपण गंगाजलची एक बाटली जी आहे ती नेहमी घरात असावी. प्रत्येकाने आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन थेंब टाकायचे आहेत आणि आंघोळ करायची आहे. यासोबतच या दिवशी बघा, गाय आहे, कावळा, कुत्रा यांना तुम्हाला काहीतरी अन्न खाऊ घालायचं आहे. या गोष्टीमुळे बघा, छोट्या छोट्या गोष्टी अगदी क्षुल्लक वाटतात, पण हे केल्यामुळे आपल्याला पित्र भरभरून आशीर्वाद देतात, ते खुश होतात. आणि बघा, या दिवशी तुम्हाला दानसुद्धा करायचं आहे. यथाशक्ती तुम्हाला जमेल ते दान करायचं आहे, पण नक्की करा. आणि या दिवशी सकाळी उठल्यावर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे, काळे तीळ अर्पण करायचे आहे. तुम्ही जी पण कुठली गोष्ट दान कराल ना, तर तुम्ही त्यावर दोन तिळाचे दाणे टाका आणि मग ती गोष्ट दान करा. यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला पितरांसाठी दक्षिण दिशेला चौमुखी दिवा लावायचा आहे. दिवा असतो तर त्याच्या चारही दिशांना चार वाती असा तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे. मोहरीच्या तेलाचा दिवा, त्याच्यामुळे पितरांचा जो मार्ग आहे तो प्रकाशित होतो आणि त्यामुळे ते पित्र जे आहेत ते आपल्यावर खुश होतात, आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. यासोबतच बघा, ही गोष्ट मी नेहमी सांगत असते, अमावस्येला आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन, घर स्वच्छता या गोष्टी करायच्याच आहेत. कारण बघा, एका बाजूला तुम्ही सगळी देवपूजा सगळं करत आहात आणि दुसऱ्या बाजूला समजा तुमचं घर अगदी अस्वच्छ आहे तर त्या घरावर पित्र पण नाराज होत असतात, देवी देवसुद्धा नाराज होत असतात आणि मग त्या घरामध्ये रोगराई, संकट, दुःख, आर्थिक, शारीरिक हे चालूच असतं. म्हणून लक्षात ठेवा महिलांनो, आपलं घर स्वच्छ ठेवणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे, तरच आपल्याला प्रसन्न वाटते आणि त्या घरामध्ये पूजा अर्चा करण्याची आपली इच्छा होईल. तर बघा, ही jeshtha amavasya ही अतिशय महत्त्वाची आहे. पाच जुलैला आहे शुक्रवार. नक्की सांगितलेले उपाय करा, सांगितलेल्या गोष्टी करा. साध्या साध्या गोष्टी आहेत, या नक्की झाल्याच पाहिजेत, जेणेकरून आपल्यावर आपणच संकट ओढवून घेत नाही. अशा काही चुका होऊन जातात आपल्याकडून आणि मग आपल्यावर दुःख येतात. म्हणून नक्की या गोष्टींची काळजी घ्या. सांगितलेल्या गोष्टी जेवढ्या जमतील तेवढ्या नक्की करा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे.